व्हॉट्सअप गाईज, आज आपण fishing साठी आलो आहे इकडे मुंबईला. हे चांगला स्पॉट आहे छोट्या छोट्या फिशसाठी, एकदम बेस्ट स्पॉट आहे, बघू शकता. इकडे छोट्या साईडचे नालबट लागतात आणि छोट्या साईडचे ग्रुपर, स्नॅपर. आपण short जॉईन केले आपले. हे बघा, पेनचा स्कॉटलंड रॉड आहे आपल्याकडे. ते आपण आज ह्या रॉडने आपण fishing करणार आहोत. रबर शीट यूज करणार, बघूया आपल्याला काय सापडणार आहे. हे 3 इंचाचं आहे आणि 7 ग्रॅमचं जीग आहे त्याला, ते आपण आता यूज करणार आहे. हे बघा, CBQला छोटा साईजचा हे लागले, नालबट लागले. हे बघा, छोट्या साईजचं नालबट आहे, ते CBQला लागलेलं आहे. सबीकी
सामने पूरा हो गया। साइज बड़ा है ना भाई?
छोट्या साईजच्या जेटे लागलेले आहेत.
ए दिनेश, दिनेश, लगना चाहिए ना मगर वीडियो मैडम।
बघा मित्रांनो, छोट्या साईजचे नालबट लागलेत. एकाच साईजमध्ये चार लागलेत.
शक्ल ही नहीं दिख रहा। पानी स्टॉप हो गया पूरा, इसके लिए कुछ नहीं ले रहा। अरे पूरा जमीन पकड़ के बैठा रहेगा लोग।
अरे एक गया.
अभी एक
ये देखो लोग, छोटा सा
गल है क्या? गल में डाल के लगा, बड़ा मच्छी लगेगा देख इसको।
ग्रुपर लगा है सभी के पे,
हैंडलाइन है क्या? हैंडलाइन, हैंडलाइन में लगा के छोड़ करता मुंडी पे।
एकदम स्मॉल साइज है.
अरे पाकड़ मालूम है ना?
ये देखो बहुत छोटा साइज का है.
पाकड़ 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 लगा, छोड़ दिया, छोड़ दिया। दो बार नीचे, दो बार छोड़ दिया।
Catch and release.